शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सकाळी लवकर उठायची सवय लागलेली आहे. साडेपाच पावणे सहाला म्हणजे मी उठते. उठल्यानंतर पहिल्यांदा अंगण झाडून घेते. ते आठच्या आधी नाश्ता लागतो सगळ्यांनाच, कारण बाकीची शेतातली कामं वगैरे म्हटलं की नाश्ता करून जे ते आपापल्या कामाला निघून जातं आणि मग त्यानंतर मी स्वयंपाक बनवायला घेते. तर आज स्वयंपाकामध्ये इथं मी छोले आणि छोले मसाला आणि पुरी बनवणार आहे. त्याची तयारी करून घेतलेली आहे. छोले शिजवून घेतलेत, पुन्हा त्यानंतर पीठ मळून ठेवलेलं आहे. आज सगळ्यांसाठी साबुदाण्याची खिचडी, कारण माझा उपवास आहे, मग मला वेगळं आणि त्यांना वेगळं, त्यापेक्षा मी साबुदाण्याची खिचडी सगळ्यांसाठीच बनवलेली आहे. तर इथं मी भाजी फोडणी देऊन ठेवलेली आहे. भाजी बनवून ठेवली की ज्यावेळी लागतात तेव्हा गरम गरम पुऱ्या बनवायच्या असं ठरवलेलं. तर इथं मी छोलेची मस्त मसाला भाजी बनवून घेतलेली आहे आणि अशी भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. जास्त मसाले टाकले की मसालेदार होते. अशी बिना मसाल्याची किंवा कमी मसाले टाकून बनवली की खूप छान लागते चवीला. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.